आज पारनेर तालुक्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पारनेर शहरातील विविध ठिकाणी शासकीय ध्वजारोहण झाले. यावेळी पारनेर तहसील कार्यालयातील मुख्य ध्वजारोहण तहसीलदार गायत्री सौंदाने यांच्या हस्ते झाले. पंचायत समितीमधील ध्वजारोहण गटविकास अधिकारी दयानंद पवार यांच्या हस्ते झाले. पारनेर न्यायालयाचे ध्वजारोहण न्यायाधीश राहुल देशपांडे यांच्या हस्ते झाले. पारनेर नगरपंचायतचे ध्वजारोहण नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांच्या हस्ते झाले. सेनापती बापट विद्यालयाचे ध्वजारोहण मुख्याध्यापक लक्ष्मण कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. पारनेर पोलीस स्टेशनचे ध्वजारोहण पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या हस्ते झाले. तर केंद्रीय आश्रमशाळा व बाभुळवाडे येथील ध्वजारोहण माजी प्राचार्य पिंपरकर सर यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी विद्यार्थी, नागरिक व शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौंदाने व न्यायाधीश राहुल देशपांडे यांनी. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहुयात बातमी सविस्तर.
नमस्कार. अ, पारनेर तालुका प्रशासनाच्या वतीने तालुक्यातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज पारंपरिक पद्धतीनं पारनेर न्यायालयामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा झालेला आहे आणि सर्वत्र चैतन्याचं वातावरण आहे. पुनश्च एकदा मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.